ह्यांचा स्पीकरचा आवाज किती मोठा आहे. आणि Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आजचा जो पूर्ण vlog आहे तो गणपती आगमनावरती होणार आहे आणि आमचं आता डेकोरेशन ऑलमोस्ट झालं आहे, बट ह्यावेळेस आम्ही खूपच सिम्पल करायचं ठरवलं होतं आणि खूप गिच्चड काला नाही करणार आहेत. तर मी दाखवते तुम्हाला, सकाळ झाली आहे. So let's see. हे आमचं अर्ध झालेलं डेकोरेशन आणि इथं सगळी फुलं लावली होती, ते पूर्ण पडून गेले. तर काहीतरी करावं लागेल. ॲक्च्युली आम्ही ते टेपनी लावलं होतं, इकडे राहिले ते, पण तिकडचं पडून गेलं. मी दीदीला सांगत होते की you pen लावून होईल, बट हा ना. ए काय झालं? हे बघा, आमची ब्राईड टू बी झोपली आहे. दीदी दीदी दीदी, बाहेर पूर आलाय बघ पटकन. जीजू आले ते बाहेर, जीजू आले ते बाहेर. चल ना. रात्रभर बोलत बसल्यावर नवऱ्यासोबत असंच होणार. मी तुम्हाला दाखवते, आम्ही जेव्हा लहान होतो खूप, आम्ही ह्या झोपाळ्यावरती खूप टाईम स्पेंड केला आणि खूप मज्जा केलेली आहे, अनफॉरगेटेबल वरून. आणि हे सीताफळाचं झाड, ह्याच्यावरती पण आम्ही चढायचो. बट मेन गोष्ट अशी की आम्ही इकडे ह्या पेरूच्या झाडावरती इतक्या आमच्या खूप आठवणी आहेत ना. ए गप! या झाडावरती आम्ही एक एक फांदी, लिटरली एक एक फांदी आम्ही वाटून घेतली होती आणि एका एका फांदीवर जाऊन बसायचो. आणि ह्याला पेरू इतके, आत्ता हे खूप म्हणजे म्हातारं झालं असं म्हटलं तरी, नाही तर आधी ते खूप टवटवीत दिसायचं, तर भारी भरगच्च वाटायचं. आणि ही कुठे गेली? ही वाली फांदी माझी होती, ह्या फांदीवर मी बसायचो आणि खूप पेरू खायचो आम्ही. आणि हे आंब्याच्या झाडावरती आम्हाला कधी चढताच आला नाही. आणि अजून इकडे पण आम्ही खूप मजा करायचो. ह्या पोर्चमध्ये आम्ही खूप मजा करायचो, इथं बसून चेस वगैरे खेळायचो. नील, माहिती आहे तुला आम्ही इकडे किती मज्जा करायचो लहानपणी? तुला काय माहिती, तू तर नव्हता तेव्हा. आणि इथे ॲक्च्युली आता सध्या एक पण पेरू दिसत नाही आहे. येस, मला पेरू सापडला आहे, बट हा थोडासा कच्चा वाटतोय मला. बघू how is the taste. हाच मला ही बाईक पण चालवता येते, मी दाखवणार चालून तुम्हाला.
रुपेश,
काय?
रुपेश, बघितलं कसं बोलतो हा बहिणीसोबत.
काय?
हे मी सगळ्यांना दाखवणार आहे की एक भाऊ बहिणीसोबत कसा बोलतो.
हा.
पण मला बाईक चालवायची, माझ्यासोबत येणार आहे ना तू?
कुठं?
मंदिराच्या तिकडं खाली.
काय?
मला बाईक चालवायची आहे.
बघू ना.
बघू नाही हो. आम्ही आउटफिट पण नाही ठरवलंय की आम्ही गणपतीला काय घालणार आहे. ही तर नुसती झोपाच काढते. I guess हे आत्ता फोन बघत होती आणि मी आल्यावरती तोंडावर पांघरून. थांबा, आपण बघूया तिचा पासवर्ड खुललेलाच आहे. <laughs> चल ना तिथे आउटफिट बघूया. 2 मिनिटं नाही, चल मी नाही दाखवते तुझ्याकडे. मार तिथं गुदगुलीवर. पागल कुत्ता. असं काय बघतोय कॅमेरा? <laughs>
झालं का रुपेश आंघोळ?
रुपेश चल ना.
हा.
जायचंय ना?
हा. ए.
हो रे, बोल ना.
ओल्या कुत्ते.
ओंकार.
ओल्या कुत्ते.
तुझी कुत्ता.
चल ना यार रुपेश, मग पटकन लगेच डेकोरेशन करू यार. का असं वागतो?
कुठपर्यंत?
मामाच्या इकडे.
नाही, तिकडं नको.
त्याच्या मागून बोल का जा.
चल.
फायनली मान गया. ही बाईक ना माझ्यासाठी काहीच नाही हा. पप्पाची बाईक आहे ना, ती स्पोर्ट बाईक आहे, माहिती आहे का मी किती चालवते. इकडं नाही. शेवटी आमचं डेकोरेशन रेडी झालंय, बघू शकतो आम्ही.
तुझं मग खाली कपडा कुठे?
लाइटिंग सोडायची अजून. फायनली मी आता रेडी झाली आहे आणि आता आम्हाला गणपती आणायला जायचं आहे. कधी जायचं आहे I don't know, but आम्ही सगळे आवरून आता बसलो आहे. आम्ही दोघींनी थोडंसं ट्विनिंग केलं आहे. आमच्या फॅमिलीत हाच जास्त एक्सायटेड वाटतोय मला. जा बाबा बोलत होते, जा. ओ शिट, मला अशा प्रकारे मुंग्याच काय गरज नाही वाटत. ही माझी
दीदी मी.
तर लय पप्पा गाडी पार्क करतात. आता आम्हाला फक्त चूज करायचं आहे कोणतं घ्यायचंय काय. खूप भारी भारी गणपती तिथे.
घेतला असतं ना मग. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया! आता स्कूटीवर जाणार आहेत. आम्ही चाललोय स्कूटीवरती. चलो बस, go. Oh my God, princess treatment भाई, क्या बात है. आता येतील ते. आम्ही लवकर आलो स्कूटीवरती आणि आता आम्ही गाण्याचं वगैरे सगळं अरेंजमेंट करतोय. हे हिने केलं जॉईन.
अरे, तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
ए.
मोरया, मोरया.
ती गणपती बसला आहे आणि you can see इकडे आहे नानी, मेरी नानी आहे. सगळं डेकोरेशन झालं आता फायनली. गाईज, कमेंट मध्ये सांगा डेकोरेशन कसं झालंय. Simple sober. Morya, Morya. हे सगळे मोदक बनवले ते आणि त्याच्यामध्ये हा रुपया टाकायचा असतो आणि हा रुपयावाला जो मोदक ज्याला येईल ते काय असतो, तो लकी असतो ना, तो लकी असेल तर आता मी तुम्हाला पुढे दाखवेल की हा मोदक कोणाला येतोय. So keep watching. Finally सगळं आता रेडी झालं, प्रसाद वगैरे. आता आरती करायची आहे. आरती आम्ही कम्प्युटरवरती लावतो. हो, कोण लकी आहे? कोण लकी? मला
नील काय करत ताटात आलं मान आलेला.
दे दे आईला दे.
मेरे को.
मला नको.
माई.
तू दे, तू दे. उपास खाई.
पप्पा नाही ना?
नाही.
आई, thank you.
हाय दिल्ला दिल्ला.
मला मला
मला.
मला.
तुला घे बाळा, तुला घे.
नाही.
मला आलं 1 रुपये पण.
आला आला, लकी लकी आला. लहानपणीपासून आहे, मी गावाला आले का तिच्यासोबतच एका ताटात आम्ही जेवतो.
पुढील 3 दिवस नाही, पुढील 3 तासात.
बट अनफॉर्च्युनेटली लग्न झालं, आम्ही एकत्र नसणार.
3 तासात.
या दिवसात पाऊस लागून राहत नाही.
मी खूप मिस करेन दीदीला. एकत्र जेवणात पण वेगळीच मज्जा आहे. आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आम्ही शतपावली करत होतो. आम्ही म्हणजे दीदी शतपावली करत होती, ती जिजूंसोबत आता बोलते. सो असा आमचा, माझा, सॉरी, आमचा नाही, माझा दिवस होता. So if you like the video, like, share and subscribe. आणि नवीन vlog लवकरच येईल, सो कीप वॉचिंग.